हम्म. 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 Nose, head. शिक्षण आरक्षण शिक्षण आरक्षण.
नमो बुद्धाय. जय शिवराया, जय संविधान. तुम्हाला प्रगट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. गजानन महाराजाच्या प्रगट दिनाच्या, शेगावच्या महाराजाच्या, गजानन बाबाच्या हार्दिक शुभेच्छा. बाबांनो, मला आंघोळ करायची आहे, परंतु म्हटलं थोडंसं लाईव्हमध्ये बोलावं आणि जावं, आंघोळ करा, स्नान करावं, कारण मी काल गावावरून आलो होतो. आमच्या घरच्या केली आंघोळ. त्याच्यानंतर मला पाणी ठेवलं. आता खेड्यामध्ये होतो, सारी धूळ अंगावर जायची, त्याच्यामुळं म्हटलं गड्या आमच्या घरच्यांना माझे कपडे घेतले, द्या म्हणत काढू मी धुते मी. म्हटलं काय हरकत नाही, धुई. मग आता मी गडबडीत म्हटलं आंघोळ करा, स्नान करा. गजानन मामा, गजानन बाबाच्या प्रगट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
अरे बाबा गजानन मामा.
मला चूक होईन बाबांनो,
प्रगट
करा आणि मला सहकार्य द्या बाबांनो. मी कसं म्हातारा माणूस हो. गजानना तू गणराया, आदी वंदन तुझ मोरया. गजानना तू गणराया, आदी वंदन तुझ मोरया.
हो.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
हा.
काऊन हो भाऊ, काय रे या गरीब माणसाले पैलवान म्हणता का हो? म्हाताऱ्या माणसाची चेष्टा करता का हो भाऊ?
काय म्हणले?
काय भाऊ, म्हातारा माणूस पैलवान राहते का हो बंधू?
हा? आपण पाहिजे आणि आम्ही इकडे गेलो तिकडं.
भावांनो, काहून माझी चेष्टा करता हो तुम्ही? मी पैलवान नाही हो भाऊ, मी म्हातारा माणूस हो. मला आंघोळ करायची म्हणून मी कपडे काढले. काय भाऊ माझी मस्करी करता हो भाऊ? लाईट तरी एक मारून जा हो भाऊ, गरीब माणसाले.
आणू चालू.
गजानन
जसे म्हणले तसे म्हणा, जसे तसे म्हणले मग तसं तर लाईट मारली होत नाही का?
गजानन बाबाच्या तुम्हाला सणाच्या प्रगट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा हो भाऊ.
हं?
म्हणू नका हो मला पैलवान. मी आता कशाचा भाऊ पैलवान हो? आता नाही भाऊ मी पैलवान, आता बी नाही, जवानपणातही बी नव्हतो पैलवान. भाकर खायची आणि चाकर करायची बस. लोकांचे कामधंदे करायचे, साल महिने धरायचे. माझ्या मी जवान होतो भाऊ त्यावेळेस सालच काय भाऊ, दहा हजार रुपये साल होतं.
वाला ना रे. तोंड दाबलं करते लगे.
एका सालाचे दहा हजार रुपये देत त्या लोकांच्या घरी जायचं.
ये का?
ढोरं राहतात ना, ढोरं वासरं, त्याचं शेण काढायचं, जनावराला चारा पाणी घालायचा, शेतात जायचं, पेराय पेरण करायचं, जे म्हटलं ते काम करायचं एक साल दहा हजारात.
मी इथे राहायचो का सगळं मग पाहिजे का?
आणि महिना होता भाऊ पाचशे रुपये महिना होता भाऊ.
आई दे ना, आई दे ना आणि त्याची फुलं म्हणा मला.
मला काय भाऊ म्हणता हो पैलवान, मला अवघड वाटायला लागलं हो भाऊ, म्हणू नका तसं. म्हणलं तर काही म्हणलं दादा, चला आपलं हे वय झालेलं आहे, पण असं म्हणलं तर मला जरा कठीणच वाटलं हो भाऊ.
ये ते
असं नका ना भाऊ म्हणू,
काय ते कुठे जाऊन बसला?
पैलवान नाही ना भाऊ मी, गोरगरीब माणूस हो भाऊ मी.
अरे बापा रे, जाय तुला लावायचं का टिकून?
आता भाऊ जशी काळ
जाई इकडे होय, आई म्हणायची टिकू लाव होय, ते आई लावायची
रोहिणी गृहिणी किसमी रोहिणी गृहिणी किसमी. ताई मला इंग्लिशमध्ये समजत नाही ना ताई, मराठीमध्ये कमेंट करा ना मला. मला कसे माझ्या साहेबांनी माझ्या भावाने मला पैलवान कमेंट केली मराठीमध्ये, त्यात काय नाही मला अवघड वाटत. म्हणा बाबा बोला काय बोलायचं ते, परंतु मराठीमध्ये कमेंट टाका मला.
बाई तेच आहे का बघ ना माय कुठे नवी
आज प्रगट दिनाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तुमचे दिवस आनंदात जाओ, सुखी राहो. तुमच्या मंडळींना देव सुखदेव गजानन महाराज सुखी ठेवतील अशी माझी अपेक्षा आहे.
वाहला ना कुठे पाहिले थांब ना.
गजानना तू गणराया आदि वंदन तुझ मोरया. गजानना तू गणराया आदि वंदन तुझ मोरया. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
वाहला सरक ना वाहला रे.
चुकबोल बहीण भावानो, चुकबोल काय झाली तर माफ करा बरं. गरीब माणूस हो मी, आणि काही मला टाकू नका कमेंटमध्ये. टाकलं तरी मला काय नाही,
वाला शिशी कुठे झालं कुठे शिशी कुठे शिशी काय?
फक्त कमेंट करा जा गरीब माणसाले, आणि कमेंट तर करा.
हा घाण बोलले तर भाऊ जरा सावघड, पण घाण नाही बोलले तुम्ही, घाण नाही बोलले, त्यात आम्हालाच हसू आला.
नाही घाण काय नाही बोलले भाऊ, मला छान बोलले, कारण मी उघडा हो म्हणून भाऊ बोलले, बोलू द्या काय नाही. तर मी काय
आता तुमच्या आम्ही गज आम्हाला दादा ताई म्हणायचं, मोठ्या माणसात काही म्हणजे लहान लहान जर असलं तर त्याला मोठं समजतो आम्ही. काहून की आपण आता लहान व्हायला आलो, म्हाताऱ्या व्हायला आलो, लहान व्हायला आलो.
हां आता काय म्हटलं
आणि तुम्ही आमचे, आम्ही तुमचे आई, आमचे तुम्ही आई वडील होते, आम्ही तुमचे आई वडील होतो, आता तुम्ही आमचे आई वडील झाले. त्यासाठी अवघड का वाटत, पण ते म्हाताऱ्या माणसाला जर काही दुसरं बोललं तर हे वाटतं.
कमेंट नाही नाही
तर आता काय म्हाताऱ्या माणसं झाले, आता जायचे टाइम आहे जाताना, आता कसं ते तर काय नाही.
आंघोळ करायची भाऊ बहिणींनो, आंघोळ करायची म्हणलं चला आमच्या घरच्यानं कपडे धुवाय टाकले, म्हटलं चला लाईव्हमध्ये म्हटलं जरासं बसा
हं, म्हणजे दोन चार दिवस झाले तिकडं पाणी नव्हतं तर खेड्याकडं, मग ते अंग धुवायला पाणीच नव्हतं. मी मुलगी होती, आम्ही तिघं होतो तिथं.
आपल्या बहीण भावंडाचं
मग ते तिथून आलो तर मग ते तिनं अंग धुतले त्या मग मी आता म्हणलं द्या तुमचे कपडे धुतो म्हणलं, लई घाण झालते.
भेटभोग बहीण भावंडाची भेटगोट घ्यावं म्हटलं तर माझ्या भावाने मला
जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. नमस्कार तुम्हाला. सुखी आज आनंदात आनंदाचे दिवस जावो तुमचे.
माझ्या माझ्या ताईने मला इंग्लिशमध्ये टाकले ते कमेंट, ती काय मला ताई तेवढी जमत नाही इंग्लिश. माझ्या मराठीमध्ये मला टाका म्हणजे मला कळेल.
कोणाचं नाव कोण नाही सांगत, चांगलंच राहावं लागते. किती दिवस जगायला लागते दुनियात नाही.
आणि गजानन बाबाचा हार्दिक शुभेच्छा लाभो तुम्हाला प्रगट दिनाच्या.
दे ना बाई, उतारली
आज आमच्या शेगावला, म्हणजे आम्ही शेगावकडे आहो, वाशिम जिल्हा, मालेगाव तालुका. त्याच्या अगोदर अकोला जिल्हा होता. तर ते या दोन चार वर्षात तिकडलं इकडं तिकडलं तिकडं झालं. तर गजानन बाबाला आम्ही दर्शनाकरता हरदम जायचो. तिथे बाबाचं गजानन महाराजाचं दर्शन घ्यायचं. मोठं मंदिर आहे तिथं, मोठं मंदिर आहे, ते मंदिर बघायचं. दिंड्या पण भाऊ जातात तिथे. आज प्रगट दिन आहे. भाऊ बहिणींनो, कमेंटमध्ये मला सहकार्य द्या.
ते नाही
येत नाही येत नाही भाऊ बहिणींनो, मला तेवढं येत नाही, पण वाटते चला काहीतरी टाइमपास काढा.
लाईक लाईक द्या म्हणा. माया माझ्या मायांनो, माझ्या मायानो, माया दादांनो असं म्हणायचं. माझ्या मायानो, माझ्या मायानो म्हणायचं.
एक संत्रा आण बरं. तर माझे भाऊ समजतील की खरंच पैलवान म्हाताऱ्या माणसाला म्हणून म्हणलं तर म्हातारडच हे पैलवान म्हणल्यानं काय होते. गजानना तू गणराया आदी वंदन तुझ मोरया गजानना. या भाऊ बहिणींनो, संत्रा खायले.
या संत्रा खाले भाऊ बहिणीनो मुलीनो.
काल मी गावाकडे गेलो होतो, दो आठ दहा दिवस झाले गेलो होतो गावाकडं. तर मग काल आणले, तर रात्री मला खूप वेळ झाला, कारण आमच्या तिथून वाशिम ते नाशिक गाडी सुटते, तर ती गाडी तिथं मालेगावला साडेआठला येते आणि तिथून आम्ही बसलो की डायरेक्ट आम्हाला इथं आठ साडेआठ नाशिकमध्ये वाचतात.
या खायला म्हणा, लय मोठे आणले तुमच्यासाठी पण, बहीण भावासाठी, माझ्या बाळांसाठी, माझ्या मुलींसाठी, सगळ्यासाठी आणले.
तर मग आणले भाऊ बहीण या म्हणला नाही माझे माझी बहीण
इतके मोठे आणले, इतके मोठे.
माझ्या बहीण भावांना या म्हणल्यानं येणार नाहीत देवा. आपण या संत्रासाठी येणार आहे तर आपण थोडीशी भाऊ बहिणींना तुम्हाला माहिती सांगतो.
नाही बाबा बहीण तुम्ही येणार ना, पण प्रेम कशाने समजा, नुसतं बक बक खान बापा म्हणत नाही तर खायला आले असं नाही. प्रेम आहे, बोलण्यातच प्रेम आहे. गेले वाटे.
गेले एकच
मग ते आपली बाई
वर्षाबाई
बाय फुटलेलं आहे बरं सारी विचार.
वर्षाबाई नाहीच बहुतेक. आता जार.
कोण आहे? आहे ना, आहे का?
अगं बाई माझे कपडे धुवायला टाकले ना ग बेटा.
<laughs> काय म्हणते?
मी का गावावरून आले ग बेटा मी, तर मग माझे कपडे तुझ्या मम्मीने धुवायला टाकले. आणि म्या म्हटलं लय दिवसाचे आपण लाईव्ह मध्ये आलो नाही, म्हणून म्हटलं लाईव्हला याव आणि प्रगट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देवाव. माझ्या बाईनं मला कमेंट टाकली, माझ्या रमाबाईनं मला कमेंट टाकली.
हम्म ठीक आहे का?
हम्म.
रमाबाई का?
तसे साऱ्याच बहीण भावाने जर कमेंट टाकली तर किती छान होणार. अगं रमाबाई मला एका भावाने टाकलो की काय पैलवान सांग बेटा काय होते, मला काय नाही वाटत तसं म्हटलं तर मी उघडा हो म्हणून टाकली, टाकू दे टाकली. फक्त माझ्या भावाने जसं टाकलं तसं एक मग त्या कमेंटमध्ये असं हे काय म्हणतात ती कमेंट केली तसं केलं की मला किती हर्ष भरत.
ठीक आहे. किती बरं नंगे आता कोणा कोणाचा म्हणजे फरसाळे हं?
प्रसादाचं काय नाही केला.
नाही, आज कोणाचं कोणत्या प्रगती गजान बाबा.
प्रगट दिन आहे आज, गजानन बाबाचा प्रगट दिन.
मग गजानन बाबा तुम्हीच होऊन बसले तिथं.
हो नाही बाबा, तेवढं पद नको आपल्याला.
त्याच्या पायाले हो नवरदेव असला
देवाचं काम देवच करल, माणसात
नवरदेव नवरदेवाला लाड करत असते का? मग तसं त्या देवाची तुम्ही लाडके नका.
माणसाचं काम माणूसच करत, देवाचं काम देवच करत, हे का नाही का बेटा?
कसं तसं होईल त्याला. आवा तिथं आता लोक देव बसते तिथं, मग तिथं पुजारी बसते का नाही?
आहे की
दरे
आता हा मॅसेज पुनरावले
हं दर
मॅसेज पुनरावलोकनासाठी राखून ठेवला. मॅडम हा मॅसेज मला नाही का समजत, सांग बेटा. मॅसेज पुनरावलोकनासाठी राखून ठेवला आहे, काय सांग बेटा मला तू समजून, मला नाही समजा लागलं ते.
कोण पाठवलं?
ते भाऊने का कोणी टाकलं ते नाही मला समजा लागलं, पण सांग रमाबाई काय होते अर्थ त्याचा ते, कारण मी तेवढं मला समजत नाही, म्हणून म्हणतो मी माझ्या मुलीला.
हं?
तो बाई तुझ्यावरचा,
ते पाठवलं काय कोणता तिच्यावर तुझी माहित नाही काय?
हां तुझ्यावरचा सुरुवातीला तू टाकलं कपडे काय केले त्याच्या खालच्या, आणि आता टाकलं कोणता त्याच्यावरचं म्हणजे मधातला तो तो मॅसेज मला तू सांग बेटा काय आहे तर.
दरे हं.
तुला जर ते मॅसेज सांगितला ना तर तुला एक संत्र्याची कलची इनाम मिळेल माझ्या रमाबाईला.
नाही आता यायला लागले घरी, तू जर असले दोन चार दिवसात यायला लागले घरी, मग आणून दे. एक रातभर त्या घरी राहायला लागले, मग यायला लागले.
याच्यात गाणं येईल तर मग हे होईल बरं, चॅप्टर होते हे होते बरं.
किस द्या,
हा समजेल.
येते आला तर ते होतेच त्याचे.
किस द्या म्हणते. किस म्हणजे बाय बेटा, किस द्या म्हणते. किस म्हणजे काय ग बेटा?
म्हणजे काय पप्पी दे.
किस द्या म्हणते.
हवं.
माझी रमाबाई म्हणते किस द्या. अहो, त्याचा अर्थ होते की किस द्या, पण ते मला समजून नाही ना ग राहिलं बेटा. म्हणजे मला गावरान भाषेमध्ये सांग ना ग बाई. उम्मा. <laughs> अरे बापरे,
कोण म्हणते?
कोण बाबा काऊन हो साहेब, काऊन चंडाळकी करता हो?
मी म्हणलं काय मुक्का तर तुम्ही ऐकलंच नाही.
चंडाळकी काऊन करता हो बंधूंनो भावांनो?
तिच्या का मुक्का द्या म्हणते.
काय भाऊ, नका हो भाऊ तसे म्हणू काय बी मले भाऊ तसे मग तसं म्हणल्या एक टाका ना भाऊ, ते कमेंट काय म्हणतात ते, तेवढं द्या ना मला सहकार्य. परगट दिन आहे भाऊ, म्हणून म्हटलं बसा लाईव्ह मध्ये. प्रगट दिनाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
अरे सांगू का तुला रे?
काय हो बाई, कसं बाई म्हणते का माय मध्ये बाबा मी जातो आता, वय तू इथं.
कोण म्हणते?
अरे रमा म्हणते बाई आहे ती, बाबा तुम्हाला हात जोडतो बाई बहिणींनो, म्हाताऱ्या माणसाची चेष्टा करू नका. आमच्या घरची आता तिथे बसवतो लाईव्ह मध्ये, बाबा मी जातो उठून.
काय म्हणतात?
बाई म्हणते मध्ये तशी
एक बाई म्हणते मला पप्पी द्या.
हा?
होय इथं बोल बस जा.
एक बाई म्हणते पप्पी द्या, पप्पी पप्पी द्या.
काय? बाई म्हणते का? बाई म्हणते का? नाही बा.
जमिनीत चालून जमीन जा.
पण मला मग मला नाही ना समजत नाही ना मला. मग ऐकून तर दिसते बी न्याराच वर. हम्म. लाजरच माणूस दिसतो इथं याच्यात, इथून इकून केलं की. नाही हो बाई. बाई कशी म्हणाल माय, माणूस दिले करतात.
लाईक करा ना बहीण भावांनो, लाईक करा ना. माझ्या रमाबाईन केली बरं लाईक.
त्यांना
रमाबाईन केलं, आली असेल वर्षाबाई आली असेल, पण वर्षाबाई आज वाटलीच नाही येणार म्हणून. ती येणार, ती म्हणजे इकडे येणार आहे, त्याच्यामुळं. शालू, याच्यात जर आला ना तू विचार कर.
हा.
आम्ही टिकलो ना हे करायला लाईव्हला बसलो ना की तू आता फोन रंग नाही ते आधी कामं करतात. रमाबाई
जा इकडून ते आण, ते बॉल आण, बॉल बॉल.
काय करती?
म्हणजे आण.
पाय एवढ्या उन्हात लेकर, एवढ्या उन्हात ना लेकर का नाही एवढ्या उन्हात खेळाय काय काय नाही विचारायले उन्हात नाही काय माहीत. हे पाय पाय उन्हात खेळायला लागले बाई. हे पाय किती ऊन तपा लागलं ना, उन्हात ते खेळायला लागले नाही का? पाहिलं उन्हात खेळायला लागले पाय. हम्म आता इथं पण लेकरं खेळायला लागले उन्हात. हम्म इकून मस्त या निंबा खाल्लेले माणसं इथं बसेत. हवा ते तिकडे नेटच काम करायला लागले, लेकरं उन्हाचे खेळायला लागले.
त्या पैसे देतो आता, पैसे देतो आता.
ठेवतो बाई, ठेवतो आता. माझं धन घर पुसायचं राहिलं, धुणं राहिलं, तशीच आली मी. ठेवतो, बाय बाय. पिऊ विशानी बाय बाय, रमाले बाय बाय. ठेवतो पिऊ.
ए, ती पोळी घेतली का त्या?